महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त एक जुलै रोजी कृषी दिन जिल्हा परिषदेचा कृषी विभाग, राज्य शासनाचा कृषी विभाग, प्रकल्प संचालक, आत्मा पंचायत समिती व कृषी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने उत्साहात साजरा करण्यात आला. पारोळा रोडवरील कृषी महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित या कार्यक्रमात जिल्ह्यातील प्रगतिशील शेतकरी, फळबाग शेती, सेंद्रिय शेती, प्रक्रिया उद्योगात कार्यरत शेतकरी, युवा शेतकरी व महिला शेतकऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. याशिवाय शेतकरी उत्पादक कंपन्या, शेतकरी गट यांना शासकीय योजनांविषयी तसेच शेतमालावर आधारित प्रक्रिया उद्योगाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सूरज जगताप, प्रकल्प संचालक आत्माचे हितेंद्र सोनवणे, कृषी विकास अधिकारी सीताराम चौधरी, श्री बोराळे आदी अधिकारी, कर्मचारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिवारातील सदस्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आज अ, आपले हरित क्रांतीचे प्रणेते श्री वसंतराव नाईक अ, साहेब यांच्या जयंतीनिमित्त आपण आज कृषी दिन साजरा करतो. त्याच्या सर्वांना शुभेच्छा. सी ओ साहेबांनी सगळं सांगितलं आहे. मी फक्त एवढीच आज प्रार्थना करेन की आपण नेहमीच म्हणत असतो, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव आणि सुखी राहो. तुम्ही सुखी तर आम्ही सुखी. तुम्हाला सर्वांना.
महत्त्वाचा, त्यांनी अनेक परदेश दौरे केले आणि त्यांनी शेतीचा अभ्यास केला आणि त्याच्यातून त्यांच्या लक्षात आले की आपल्याकडे सुद्धा शेतीमध्ये काही संशोधन होणं गरजेचं आहे, नवीन नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. याचा विचार करून महाराष्ट्रामध्ये त्यांनी चार कृषी विद्यापीठांची स्थापना केली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राहुरीला एक कृषी विद्यापीठ आहे, परभणीला आहे, अकोल्याला आहे आणि दापोलीला आहे. तर ह्या चारही कृषी विद्यापीठाने नंतर मोठ्या प्रमाणावर संशोधन केलं, नवनवीन वाण आपल्याला वेगवेगळ्या पिकाचे उपलब्ध करून दिले, नवीन नवीन अवजारांचं संशोधन केलं, पीक संरक्षणाच्या बाबतीत शिफारशी केल्या आणि अशा अनेक शिफारशी करून आज आपण जे म्हणतो की आपला महाराष्ट्र हा अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेला आहे, त्याचा पायाच वसंतरावजी नाईक यांनी त्यावेळेस रचलेला होता. त्याचबरोबर विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर कापसाची लागवड होत असे पूर्वी आणि अजूनही होते, त्याला काही शेतकऱ्यांना व्यवस्थित भाव मिळत नसे, तर वसंतराव नाईक यांच्याच पुढाकाराने कापूस एकाधिकारशाही एकाधिकार खरेदी ही एक योजना त्या ठिकाणी आली आणि शेतकऱ्यांचा कापूस शासनाने खरेदी करून त्याच्यावर प्रक्रिया करून मग तो विकला जायचा आणि त्याच्यातून शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळायचे. म्हणजे जे काही दलाल होते, व्यापारी होते, ते काही शोषण करत होते ते त्यापासून थांबले. तर असे अनेक उपक्रम त्यांनी केले. त्याचबरोबर त्यांना पाण्याचं महत्त्व त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी गाव तलाव आणि वसंत बंधारे मोठ्या प्रमाणावर बांधकाम करण्याची त्यांनी योजना आखली आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर जलसंवर्धनाचं कामही त्यांच्या पुढाकाराने झालं. तर असे ज्यांनी आपल्या कृषी क्षेत्रामध्ये मोठं योगदान दिलं त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपल्या महाराष्ट्र शासनामार्फत दरवर्षी एक जुलै रोजी त्यांच्या जयंतीनिमित्त आपण कृषी दिनाचा कार्यक्रम आयोजित करतो. आणि या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील जे शेतकरी नाविन्यपूर्ण बाबी राबवतात त्यांचा आपण यथोचित सत्कार या ठिकाणी करतो. तर अशा पद्धतीने हा कृषी दिनाचा कार्यक्रम आपल्याला, त्याचबरोबर आपण ह्याच कार्यक्रमामध्ये काही तांत्रिक सेशन किंवा तांत्रिक मार्गदर्शन आपण म्हणतो, ते तांत्रिक मार्गदर्शन या ठिकाणी देतो. तर पुन्हा एकदा मी कैलासवासी वसंतराव नाईक यांना अभिवादन करतो.